हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.
उद्या दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी युवा नेते, निंबोरे गावचे सुपुत्र श्री अमित मधुकर रणवरे व सौ भाग्यश्रीताई अमित रणवरे या उभयतांचा वाढदिवसानिमित्त भव्य मोफत सायकल वाटप या ठिकाणी आम्ही सर्व आयोजन समितीने वाढदिवसानिमित्त गोर गरीब गरजू विद्यार्थ्यांना सायकल वाटप या ठिकाणी घेतलेलं आहे. या कार्यक्रमाच्या आदरणीय माननीय माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माढा लोकसभा मतदारसंघ यांच्या शुभ हस्ते घेण्यात आलेला आहे. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार सचिन पाटील, phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघ यांची प्रमुख उपस्थिती आहे. तसेच या कार्यक्रमाला माननीय श्री प्रल्हाद साळुंके पाटील, ज्येष्ठ नेते, phaltan तालुका यांची उपस्थिती आहे. तसेच शिवरूप राजे खर्डेकर साहेब, संचालक, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक, तसेच माननीय धैर्यशील दादा कदम, भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष, तसेच माननीय बाळासाहेब सोळसकर, राष्ट्रवादी अजित पवार गट जिल्हाध्यक्ष, तसेच आमचे ज्येष्ठ बंधू, आमचे phaltan तालुका व नगरपालिकेचे विरोधी पक्षनेते माननीय शमशेरदादा नाईक निंबाळकर साहेब, तसेच सौ जिजामाला रणजितसिंह नाईक निंबाळकर वहिनी साहेब या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी या अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम निंबोरे गावामध्ये सायंकाळी 7 वाजता आम्ही आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला मी सर्व तालुक्यातील आमच्या phaltan भाजपच्या आणि सर्व अमित भैया रणवरे यांच्या मित्रमंडळीला विनंती करतो की आपण या वाढदिवसाला येताना शाल, श्रीफळ, बुके कुठलंही स्वीकारलं जाणार नाही. या ठिकाणी गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय किट आम्ही वाटप करणार आहोत. तरी आपण या वाढदिवसाला शालेय किट घेऊन आला तरी चालेल, परंतु शाल श्रीफळ कोणी आणू नये ही आमची विनंती आहे. आणि आपण सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून यावं हे मी अमित भैया मित्रमंडळ, phaltan तालुका भारतीय जनता पार्टी आणि निंबोरे गावातील संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो. आपण सर्वांनी या अभिष्ट चिंतनाच्या कार्यक्रमाला यावे.
phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता: हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल 721800 1898. ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता: बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल 9834223549.